बरोबर आहे. जे पूर्वी जे ऑपरेशन सुरू होता त्यामध्ये ती ऑपरेशन सगळे म्हणजे दिल्लीचे जी काही सीजर झाली होती त्याचे फायनल पंचनामा होऊन ते माल कन्साइनमेंट इथे रवाना करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर सांगलीचे पण ऑपरेशन संपलेली आहे. पुण्याची या अगोदरच जे कुरकुंभ येथील होती ती पण ऑलरेडी संपलेली आहे. आता यामध्ये आरोपी जे काही आहे त्यांना ट्रान्झिट रिमांडवर घेण्यात आलेली आहे आणि दिल्लीवरून ते आरोपी आणण्याची प्रक्रिया पण सुरू आहे. ते जे काही मॅन्डेटरी बी सी एस वगैरेचे परमिशन्स आहे ते घेऊन आरोपी आज येतील, त्यांचे पुढील इंट्रोग इंटरोगेशन सुरू राहतील. न जे काही सेंट्रल एजन्सीज या या विषयाचे आहेत त्यांचे पण इंटरोगेशनमध्ये त्यांचे पण मदत घेण्यात येत आहे आणि इतर जे काही लिंकेजेस आहेत ते शोधण्याचे प्रयत्न सुरू आहे. काही आरोपी फरार आहेत, त्यांचे शोधण्यासाठी पण सध्या सात आठ देशाचे वेगवेगळे भागात सात आठ टीम्स तिथे प्रीपोजिशन करण्यात आलेली आहे आणि ते आरोपी अटक करण्याची करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आता जी या गोष्टीमध्ये या प्रकरणात जे तपासामध्ये जे काही सप्लाय चेनमध्ये काही होलसेल सप्लाय चेन होता आणि काही रिटेल सप्लाय चेन होता. आता होलसेल होलसेल सप्लाय चेनवर आतापर्यंत आमची जास्ती लक्ष होती. आता रिटेल चेन उद्ध्वस्त करण्याची दृष्टिकोनातून पण पंधरा ते वीस टीम्स तयार करण्यात आलेली आहे आणि जे स्मॉल स्मॉल कन्साइनमेंट्समध्ये जे फायनल कन्झ्युमर्सपर्यंत जे माल याचेपैकी पोहोचत होता त्यांना पूर्णपणे युद्ध पातळीवर अनर्थ करण्यासाठी आता प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. या प्रकरणामध्ये या प्रकरणामध्ये तपास युद्ध पातळीवर कंप्लीट करून याचे स्पेशल काउन्सिल ॲडव्होकेट्स नेमून या केसला फास्ट ट्रॅकमध्ये कन्व्हिक्शन कसे करता येईल त्यासाठी पण नियोजन सुरू करण्यात आलेले आहे. टोटल अप्रॉक्सिमेटली अभी एक्झॅक्ट फिगर सध्या सांगता येत नाही. सगळे फायनली कन्साइनमेंट्स आल्यानंतर परत वेईंग वगैरे केल्यानंतर फॉरेन्सिकला पाठवण्यात येईल, परंतु अंदाजन साडे सतराशे किलोचे सुमारास चे ते अठराशे किलो या इतकेपर्यंतचे अंदाजन पैंतीसशे कोटीचे मार्केट व्हॅल्यूचे आतापर्यंतचे कन्साइनमेंट जप्त करण्यात आलेली आहे. संख्या अटकची आठ आहे. एक आणखी आरोपी डिटेन करण्यात आलेली आहे, त्यांचे रोल आम्ही एक्झामिन करत. त्याबद्दल ती ऑलरेडी क्रिस्टलाइज झालेली आहे की ते लंडन येथे ते कन्साइनमेंट कुरिअरच्या मार्फतीने जात होते. त्याच्यासाठी पुरावा गोळा करण्याची दृष्टिकोनातून आणि हे कधी पसन पासून म्हणजे काही वर्षापासून ते चालू होता, ते एक्झॅक्टली कधीपासून आणि कोणते इतर काही दुसरी सप्लाय चेन त्या दिल्ली येथून जाणारे कुरिअर कन्साइनमेंटची होती का, ते पण शोधण्याची प्रक्रिया सुरू आहे. आता त्याबद्दल आपल्याला विस्तृत जानकारी नंतर देण्यात येईल, कारण जे एक पक्ष एक आरोपी त्यापैकी जे म्हणतात ते क्रॉस व्हेरीफाय जे फरार आरोपी आहे त्यांच्याकडून करणे राहिलेली आहे. परंतु जे फरार आरोपी आहे, जे एक व्हर्टिकलचे मुख्य सूत्रधार होता, ते आरोपी जे जे मी सांगितले होते की बिहारचे आहे आणि ते ब्रिटिश नॅशनल आहे आणि सध्या ते एका देशाला गेला होता, तिथून पण या कारवाईचे नंतर दुसऱ्या देशात गेलेले आहेत, त्यांना अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ते पूर्वीचे काळात पुण्या येथे एका प्रकरणात मोठे जे कन्साइनमेंट पकडला गेला होता त्यामध्ये आरोपी होता आणि ते येरवाडा जेलमध्ये पण होता. तरी इथे त्यांचे लोकल जे काही लिंकेजेस हे फॉरेन नॅशनलचे आहे ते शोधून काढण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.